इथे पाणी चालू केलेलं आहे. झाडं, अरे बापरे, खाली जाऊ दे, खूप भरलं पाणी याच्यात. काय नाही, ती ग्रो बॅग आहे, त्याच्यामधनं पाणी निघून जाईल. हा पारिजात आहे, पारिजात, पारिजातकाचं रोप आहे, ते लावायचंय. मोगरा, मोगरा मी ह्याच्यात लावला, कटिंग करायचं आहे मोगरा. आता जस्ट चार पाच दिवसापूर्वी लावलाय म्हणून कटिंग नाही केला. थोडंसं त्याला पंधरा वीस दिवस गेले की मग त्याला कटिंग करू. तुळशी आहे, आपोआप उगवलेली, कशी मस्त डोलते बघा, छान आहे, भरलेले अगदी मंजुळा त्याच्या. हम्म. किती सुंदर आहे रंगसंगती, पर्पल ग्रीन.